नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. छत्रपती शिक्षण मंडळाचे पूर्व प्राथमिक विद्यामंदिर मांडा टिटवाळा शाळेत शुक्रवार दिनांक एकतीस एक दोन हजार पंचवीस रोजी आजी आजोबा मेळावा घेण्यात आला. मेळाव्यासाठी प्रमुख अतिथी म्हणून श्री हबप दामोदर धोरडे महाराज, कीर्तनकार, प्रवचनकार, गायक यांना आमंत्रित करण्यात आले होते. त्यांचे प्रवचन ठेवण्यात आले होते. दुसऱ्या अतिथी स्मिता निकेतन धुमाळ मॅडम, अभिनेत्री, निवेदिका, आयोजिका यांना आमंत्रित करण्यात आले होते. कार्यक्रमासाठी माध्यमिक विभागाचे मुख्याध्यापक भामरे सर उपस्थित होते. तसेच प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका स्वप्ना दीक्षित मॅडम याही उपस्थित होत्या. त्याचप्रमाणे बालवाडी विभागाच्या माजी शिक्षिका अरुणा महाजन मॅडम याही उपस्थित होत्या. आजी आजोबा मेळाव्यासाठी चौसष्ट आजी आजोबा उपस्थित होते. तसेच पालक प्रतिनिधीही उपस्थित होते. पालक प्रतिनिधींच्या हस्ते औक्षण व पुष्पवृष्टी करण्यात आली. आजी आजोबांसाठी फुलांच्या पायघड्या घालण्यात आल्या होत्या. शाळेच्या समोर रांगोळी काढण्यात आली होती. आजींना हळदी कुंकू लावून त्यांचे औक्षण करण्यात आले व आजोबांना चंदनाचा टिळा लावून त्यांचेही औक्षण करण्यात आले. तसेच पुष्पवर्षाव करण्यात आला. संगीत लावण्यात आले होते. शाळेतील वातावरण अगदी आनंदी, उत्साही, आल्हाददायक अशी वातावरण निर्मिती झाली होती. अतिथींचेही स्वागत औक्षण करून, पुष्पवर्षाव करून करण्यात आले. प्रमुख अतिथींच्या हस्ते सरस्वती पूजन झाले. मोठ्या शिशूच्या मुलींनी खूप सुंदर असे स्वागत गीत सादर केले. त्यानंतर दामोदर महाराजांचे प्रवचन झाले. प्रवचन अगदी सुंदर, मनमोहक असे होते. दुसऱ्या अतिथी स्मिता धुमाळ मॅडम यांनी महिला आजींचे तसेच आजी आजोबाच्या जोडीने खेळ असे वेगवेगळे खेळ घेतले. संगीत लावल्यानंतर आजीनेही खूप छान नृत्य केले. छोट्या छोट्या खेळांमध्येही आजींना खूप आनंद मिळाला. तसेच आजोबांनाही खूप आनंद मिळाला. माध्यमिक विभागाचे मुख्याध्यापक भामरे सरांच्या हस्ते दामोदर महाराज यांचा श्रीफळ, शाल, तुळशीचे रोप, भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. तसेच स्मिता धुमाळ मॅडम यांचा सत्कार बालवाडी विभागाच्या मुख्याध्यापिका नम्रता चौधरी मॅडम यांनी केला. काही आजींनी आपले मनोगत व्यक्त केले. प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका स्वप्ना दीक्षित मॅडम यांनी आजी आजोबांवर कविता सादर केली. मोठे शिशूची सानवी जाधव या विद्यार्थिनीने आजोबांविषयी छान भाषण केले.
चहापाणी, अल्पोपहार देण्यात आला. शाळेकडून आजोबांना गुलाबपुष्प भेट कार्डही देण्यात आले. खेळामध्ये जे आजी आजोबा विजयी झाले त्यांना बक्षीसही देण्यात आले. आजी आजोबा मेळावा खूपच छान झाला. आजी आजोबांनाही हा मेळावा खूपच आवडला. शाळेच्या मुख्याध्यापिका नम्रता चौधरी मॅडम यांची कल्पना, नियोजन एकदम छान असे होते. आजी आजोबा मेळावा या कार्यक्रमातून शिक्षकांची मेहनत तसेच शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचीही मेहनत दिसून आली. एकंदरीत आजी आजोबा मेळावा खूपच छान, सुंदर झाला.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.